मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सन्मान समूह आयोजित Sanmaan Bappa Gharguti Araas स्पर्धेस चांगला प्रतिसाद लाभत आहे. आपणही या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. या स्पर्धेत राज्य कर्मचारी येथील अक्षय अरुण घुगे यांनी सहभाग घेतला आहे. पहा त्यांची आरास.
सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा.
नमस्कार, मी अरुण घुगे. गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आलेल्या कोरोनाचं संकट लवकर दूर व्हावं असं मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.